नमस्कार, मी अस्मिता. अस्मिताच किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत navratri स्पेशल कडाकणी. तर मी येथे 3 वाटी मैदा घेतला आहे, तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मी येथे हा चाळून घेतला. त्यानंतर आपल्याला पाव वाटी भरेल इतका बारीक रवा घ्यायचा आहे. तर मी येथे तोही चाळून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला येथे पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. ती साखर मी येथे एका डब्यात काढून घेतली. त्यानंतर पाव वाटी भरेल इतके मी दूध त्यात घातले आहे. थोडे कोमट दूध घ्यायचे आपल्याला. त्यानंतर मी 4-5 चमचे तेल घेऊन ते आता आपण पिठामध्ये ओतून घेतले आहे. छान असे कडकडीत तेल तापवून घ्यायचे, त्यामुळं आपली कडाकणी खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. आणि हे पीठ असे आपण थोडे हाताने मळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वेलची पावडर व मीठ थोडे घालायचे व आपण जे साखरेचे पाणी दूध आणि साखरेचे जे पाणी बनवले होते ते आपल्याला आता याच्यामध्ये थोडे थोडे टाकून मळून घ्यायचे आहे. हे बघा, असे आपल्याला हे मळून घ्यायचे. असा आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे व 10-15 मिनिटांसाठी त्याला ठेवून द्यायचं आहे. 10-15 मिनिटांनंतर मी असा एक गोळा घेतला व त्याला हे लाटून घ्यायचे आपल्याला. इथे आपल्याला एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आणि एका डब्याच्या साहाय्याने मी आता इथे गोल पुऱ्या काढून घेत आहे. हे बघा, आता आपल्या पुऱ्या खूप पातळ छान झाल्या आहेत, तरीही एकदम पातळ लाटावी लागते, नाहीतर मग पुरी फुगते. त्यामुळे मी ते काट्या चम्मचच्या साहाय्याने थोडे याला होल हे करत आहे, त्यामुळे ती फुगणार नाही व छान होईल. हे बघा, अशी सुंदर. आता हे आपल्याला तळून घ्यायची आहे. मी इथे तेल ठेवले आहे. तर आता ही कडाकणी आपण ह्याच्यामध्ये सोडली. आता असं लाल छान कुरकुरीत आपल्याला छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, व आपण पारंपरिक दागिने देवीसाठी बनवले आहेत. हे बघा, तेही आपल्याला येथे तळून घ्यायचे आहेत. छान अशा आता आपल्या ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व तुम्ही ह्या कडाकण्या नक्की ट्राय करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.